आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील दोन दोनशे पंचेचाळीस नगर परिषदात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि निवडणूक आता अंतिम निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. जवळपास सगळ्याच शहरामधून सत्तेत असलेली महायुती पण एकत्रित सर्वच ठिकाणी एकत्रित निवडणूक लढवित आहे असं चित्र नाही आणि महायुतीच्या विरोधात असलेली महाविकास आघाडी पण सर्वत्र एक दिलानं लढते असं कुठं चित्र नाही आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्ष आपापला सवता सुभा कसा कायम राहील याचाच प्रयत्नात होता आहे आणि राहणार राहील पण, आणि त्याच तसंच सर्वत्र मग चित्र दिसत आहे. धाराशिव शहरात पण महाविकास आघाडीतले जे प्रमुख तीन घटक आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस, यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हा महाविकास आघाडी नसून त्या पक्षानं आपलं स्वतंत्र पॅनलच निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. त्यांच्या पॅ नगरपालिकेसाठी उभा केलेल्या पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राज्याचे अध्यक्ष माननीय मा शशिकांत शिंदे हे परवा सत्तावीस तारखेला शहरात आले होते. शहरातील काही भागातून त्यांची प्रचार रॅलीही निघाली आणि आझाद चौकात सायंकाळी त्यांची जाहीर सभा झाली. शशिकांत शिंदे तसं काही काळ मंत्री पण होते आणि बरेच दिवस झाले ते आमदार पण आहेत आणि राजकारणात पण त्यांचा सहभाग अनेक वर्षापासून आहे. ते शहराचं चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांच्या पक्षाची काय नीती असेल, काय धोरणं असतील, धाराशिव शहरातील नागरिकांसमोर काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत याच्यावर सखोल मार्गदर्शन करतील आणि मतदार राजाला आपलंसं करतील असा काही सुज्ञ मत काही मतदारांचा कयास होता. मात्र तसं काही त्यांच्या जाहीर सभेत दिसून आलं नाही. त्यांनी तसं थोडाफार विकासाला हात घातला आहे, पण त्यांचा रोख होता तो त्यांच्या पूर्वी त्यांच्या पक्षात असलेले, तिथूनच ज्यांचं राज राजकीय इमारत उभा राहिली आहे असं पाटील घराणं. आणि मग शशिकांत शिंदेंनी त्या घराण्यातली कोणाचं नाव न घेता जो जे काही त्यांच्यावर टीका सोडलं ते पण शशिकांत शिंदे हे जे श ज्येष्ठ नेते शरद पवार पक्षाच्या राज्याध्यक्ष आहेत की गल्लीबोळातील किंवा एखाद्या जिल्ह्यात पक्षाचे ते अध्यक्ष आहेत असंच असावं असं त्यांनी थेट बाप बदलू नका असंच भाषणात सांगितलं. मग कुणी बाप बदललाय याचाही त्यांनी उल्लेख केला. शरद पवार यांच्यामुळंच तुम्ही मंत्री झालात, तुम्हाला पदं मिळाली होती, तुम्ही राजकारणात स्थिरस्थावर होण्यात शरद पवार साहेबांचा मोठा हातभार लागलेला आहे हे विसरू नका असं सांगितलं. आणि अशा बाप बदलना बदलणाऱ्या नेते मंडळीच्या समर्थकांना मतदान करू नका, तुम्ही तुतारीचं चिन्ह लक्षात ठेवा आणि त्यावरच मतदान यंत्राचं बटन, त्यासमोरील बटन दाबा असं आव्हान शशिकांत शिंदे यांनी केलं. या प्रचार सभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी एस टी महामंडळाचे माजी अध्यक्ष, धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जीवनराव गोरे, पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार परवीन खलील उर्फ खलिफा कुरेशी, खलील उर्फ खली खलिफा कुरेशी आणि पक्षानं उभा केलेले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार पण उपस्थित होते. आणि आझाद मैदानात येथे झालेल्या आझाद चौकात झालेल्या सभेला मोठ्या संख्येनं मतदार राजे पण उपस्थित होते. आता काल सर्व अपक्ष उमेदवारांना पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पक्ष चिन्ह वाटप पार पडलं आहे. काल मग अंतिम ते वीस प्रभागातील एक्केचाळीस नगरसेवक पदासाठी लढणाऱ्या उमेदवारांची यादी, त्यांची चिन्ह, नगराध्यक्ष पदा पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या सहा ओबीसी महिला उमेदवार त्यांची चिन्ह, त्याची यादी प्रसिद्ध केली आहे. आणि या यादीत प्रभाग क्रमांक दोन अ चा समा समावेश नाही, प्रभाग क्रमांक सात ब चा नाही आणि प्रभाग क्रमांक चौदा ब चा पण नाही, कारण या तिन्ही ठिकाणी निवडणुकीला स्थगिती दिल्याचं निवडणूक आयोगानं काल प्रसिद्धीपत्रक काढलं. तसं पाहिलं तर धाराशिव शहरात प्रचारानं वेग घेतलेला आहे. महाविकास आघाडीकडून खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, शहराचे शहर प्रमुख माजी नगरसेवक सोमनाथ गुरव, प्रशांत पाटील, पंकज पाटील, याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदू भैयाराजे निंबाळकर या यांच्याबरोबरच महिलांमध्ये खासदारांच्या पत्नी सो ॲडव्होकेट संयोजिनी ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदारांच्या पत्नी सो शुभांगी कैलास घाडगे पाटील, उमेदवार सो सुरेखा सोमनाथ गुरव, पूजा देडे, अनेक असंख्य उमेदवार आणि प्रचारक प्रचार फेऱ्या काढत आहेत आणि मतदारांना संपर्क साधत आहे. दुसरीकडे भाजपकडूनही आमदार राणा जगजितसिंह पाटील, जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, नितीन भोसले, युवराज नळे, सुनील काकडे, संपतराव डोके या दिग्गजांबरोबरच न नव्या पिढीचा हिरो असलेला भाजपच नेता रा राणा जगजितसिंह पाटील यांचं चिरंजीव मल्हार पाटील पण अनेक प्रभागात प्र प्रचार फेरीत फिरताना दिसत आहेत. परवाच त्यांचा विवाह झालेला असतानाही त्यांनी विवाह संपला की लगेच राजकारणाच्या रिंगणात उडी घेतलेली आपल्याला पाह पाहायला मिळत आहे. तर असं हे सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असो, अजित पवार पक्ष, एम I am आणि वंचित बहुजन आघाडी यांची नेते मंडळी प्रचाराला लागली दिसते. आता मतदारांनी अजून आपलं मत पक्क केलेलं दिसून आलेलं नाही, त्यामुळं नेमकं कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार हे तीन डिसेंबरलाच कळेल एवढं निश्चित. मात्र या तीन प्रभागातील त्या तीन ह्याच्यातील निवडणुका स्थगित असल्यामुळं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं मतमोजणी होणार नाही हे निश्चित असणार आहे. बघूया आता त्या तीन प्रभागाच्या बाबत काल रात्री निवडणूक आयोगानं काय निर्णय घेतला आहे. धाराशिव जिल्ह्यात धाराशिव शहरातलेच ते तीन प्रभाग नाही तर राज्यातील पंचवीस नगरपालिका काही प्रभागातील निवडणुकीला स्थगिती देण्यात आली. पीक विम्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं परवा जो निकाल दिला त्या निकालाची आता राज्य सरकारनं दखल घेतलेली असून राज्य सरकार आज पीक विमा कंपनीच्या त्यांना बोलावून ही रक्कम तातडीनं त्या तीन लाखाच्या वर असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करा असा आदेश किंवा सूचना देईल असं दिसतंय. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही पीक दोन हजार वीसच्या पीक विम्याची रक्कम तब्बल विमा विम्याचा प्रीमियम भरून पाच वर्ष उलटून गेल्यानंतर का होईना आता लोक या एक आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावी आणि मग या यंदाच्याही तुफान अशा पर्जन्यवृष्टीने आणि पुरामुळं बे बेजार झालेल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना तेवढा तरी दिलासा लवकरात लवकर मिळावा यासाठी हे प्रचार तर चालत राहील, त्यातूनच वेळ काढून लोकप्रतिनिधींनी पण परत कृषी विभाग, मुख्यमंत्री आणि पीक विमा कंपनी यांचा यांना लवकर हे विमा खात्यात जमा करा असं पाठपुरावा करावा लागणार आहे आणि ते करतील अशीच अपेक्षा आहे. आपण आज इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.